नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज भारतीय हवामान खात्याकडून एक नवीन अंदाज जाहीर करण्यात आलेले, ज्यामध्ये कोकणातील तुरळक क्षेत्रामध्ये उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली. दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली. विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तासाने या ठिकाणी वारा सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हलका ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता जिल्ह्यांची यादी बघूया, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशा प्रकारे पावसाची शक्यता असणार आहे. तर यामध्ये बघितलं तर कोकण किनारपट्टीकडील जिल्ह्यामध्ये आपण सर्वात अगोदर सुरुवात करूया, ज्यामध्ये कोकण किनारपट्टीकडील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, मुंबई आणि पालघर या जिल्ह्यामध्ये उष्णता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी तापमान या जिल्ह्यामध्ये 42 अंश सेल्सिअसपेक्षाही जास्त तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि हा जो तापमान आहे तुम्हाला दिवसभर पाहायला मिळतील आणि रात्रीच्याला तुम्हाला ढगाळ वातावरण सुद्धा पाहायला मिळणार आहे. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड, पुणे, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, त्याचबरोबर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे. त्यानंतर बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या भागामध्ये, त्याचबरोबर धुळे, नंदुरबार या भागामध्ये सुद्धा आणि सातारा आणि बीड या भागामध्ये तुरळक ठिकाणी तुम्हाला हलक्या स्वरूपाची पावसाची शक्यता असेल. फक्त तुम्हाला ढगाळ वातावरण पाहायला मिळतील. काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला तुरळक ठिकाणी पाऊस सुद्धा पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.